काय म्हणा, त्याचं हे झालं पाहिजे. काही ना काही ऍक्शन आम्हाला घेतल्याचं आश्वासन मिळाल्याशिवाय इथून उठणार नाही.
नगर मनमाड महामार्गावर रस्ते अपघातांमध्ये मृत झालेल्या निवृत्त शिक्षकाचा मृतदेह संतप्त नागरिकांनी महामार्गावर आणत जोपर्यंत प्रशासन या रस्त्याबाबत ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका घेतल्यानं 1 ते 1.5 तासापासून सुरू केलेल्या आंदोलनानं प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाल्याचं चित्र राहुरीमध्ये दिसून आलं. नगर मनमाड महामार्गावर सातत्यानं अपघात घडत आहेत. 10 दिवसांमध्ये 7 जणांचे जीव गेले, त्यामुळे नागरिकांच्या भावना संतप्त झाल्यात. सायंकाळच्या सुमारास राहुरी फॅक्टरी येथे एक आणि सकाळी पुन्हा धर्माडी गेस्ट हाऊसवर सेवानिवृत्त कृषी सेवकाचं अपघातामध्ये निधन झालं. शशिकांत दुधाडे वयवर्ष 65 असं या मृताचं नाव असून त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी नगर मनमाड महामार्गावर बालाजी मंदिरासमोर येत आक्रोश व्यक्त केला. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि ठोस भूमिका मिळत नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही असाच पवित्रा आंदोलकांनी घेतला होता. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
आश्वासित केले. आपण अंत्यविधीचा टायमिंग 2 वाजताचा दिलेला आहे. त्याच्या आत जर झाल्यानंतर परत आम्ही रस्त्यावर असं सांगितले. आणि दुसरा मुद्दा आपला असा आहे की हे पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचे खड्डे बुजवण्याचं, पॅच मारण्याचं जे काम झालं होतं ते इतक्या निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे की सगळं आता वाटतंय का रस्त्याचं ह्या 5-6 महिन्यापूर्वी काम या रस्त्याचं झालं होतं. कोट्यावधी रुपयाचं टेंडर घेऊन या रस्त्याचं काम 5-6 महिन्यापूर्वी जर झालं असेल तर आज काय परिस्थिती या रस्त्याची आहे? हे National Highway Authority of India केंद्र सरकारची जी कंपनी त्यांच्याकडे हे काम आहे. आमचं असंही म्हणणं आहे की आता अधिकारी यायला निघालेत, पण एवढा लोकांची संतप्त भावना बघून इथं यायचं की नाही त्यांचं बहुतेक हे चाललंय. पण 2 मिनिट, 2 मिनिट, रस्त्यामध्ये निघालेले आहेत ते. आपल्या मी त्यांच्या वरिष्ठांशी पण मुंबईला सकाळी बोललो. अहो म्हणलं, जर तुम्ही 3 वर्ष सतत या रस्त्याच्या मेंटेनन्सचं काम करता तर आपला विषय आता नवीन जे काम मंजूर झालेलं आहे त्या ठेकेदारावर आमचा आपला काही रोष कसाचं कारण नाही. उलट ते काम व्हायला पाहिजे, त्याला काय सहकार्य असेल ते आम्ही सगळे सहकार्य करू. नवीन जो काम मंजूर झाले, वर्कआउट झाले, त्या ठेकेदाराबद्दल आमचं काय म्हणणं आहे, त्याचं काम आता चालू होणार आहे, त्याच्याबद्दल उलट आपण सगळ्यांनी सहकार्याची भावना घेऊ, त्यांना काय मदत लागली ती करू, कारण नवीन जे रस्त्याचं काम आहे ते देखील लवकर होणं गरजेचं आहे. पण या मृत्यूला जबाबदार हे जे मेंटेनन्सचं काम ज्यांनी केलं आणि ज्या अधिकाऱ्यांची जबाबदारी होती की हे काम चांगलं होतं का नाही बघायची, ते या सगळ्या 8-10 मृत्यूला जबाबदार आहे, त्यांचं काय करायचं?
त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई होणार? मी नॅशनल हायवेच्या नगरच्या अधिकाऱ्यांशी 4-5 दिवसापासून बोलतोय. आज त्यांच्या वरिष्ठांशी बोललो, मुंबईला त्यांचे रिजनल मॅनेजर बसतात. ते मला बोलले आम्ही 5 वर्षाची वॉरंटी वगैरे घेऊ शकत नाही याला. म्हणलं 5 वर्ष लांब राहिले, म्हटलं 6 महिन्यापूर्वीच काम आहे. 6 महिने, 6 महिन्यापूर्वीचं डांबर जर उघडून जर खड्डे पडून रोज जर आमचे जीव जात आहेत तर ह्याला जबाबदार कोणतरी धरा, एखाद्या नाही गुणाचा बडतर्फ तरी करा एखाद्या अधिकाऱ्याला, जेणेकरून पुढचा अधिकारी नीट लक्ष घालून पुढचा आमचं पुढच्या पिढीचं काहीतरी होईल. म्हणलं काय, या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे का नाही? तुमच्या सगळ्याचं काय मत असेल ते आपण
झालीच पाहिजे.
म्हणजे किती याच्यामध्ये डांबर काय क्वालिटीचा वापरला, काय जर 5-6 महिन्यात रस्ता उखडा, अक्षरशः काही काही ठिकाणी म्हणजे रस्ता आहे का काय काहीच कळत नाही अक्षर. याला या भ्रष्टाचाराला जबाबदार कोण? हे जर असंच मोकळं सोडलं तर उद्या परत आत्ताचा ठेकेदार तोही असेच पैसे खाईल, परत हाय तीच पिढा आपल्या मागे पुढचे 25 वर्ष होईल. याकरता या अधिकाऱ्याला जबाबदार धरावा अशी आमची PI साहेब मागणी आहे. तुम्ही हे जे स्वामी त्यांच्याशी पण बोलू नका, SP साहेबांना त्यांचे मुंबईचे अधिकारी आहेत त्यांना बोला, एखादा अधिकारी बडतर्फ तरी करा, नाही तुम्हाला हे तर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. या आमच्या तीव्र भावना आहेत, या त्यांना कळवा. इथं आले यायचं बोला, पण लोकांच्या भावना तीव्र आहेत, आले तर तुम्हाला काहीतरी ऍक्शन आम्हाला शब्द द्यावा लागेल.
माईक चालू करा.
ते सकाळी ज्या पद्धतीने बोलले ते अत्यंत असंवेदनशील पद्धतीने बोलले. मी त्यांना म्हणलं आमच्या माणसाचे जीव एवढे स्वस्त आहेत का? म्हणलं रोज किड्या मुंग्याप्रमाणे माणसं चालले, हे तुम्ही काम केलं, किती कोटीचं काम होतं आम्हाला काय माहित नाही, कोण ठेकेदार होतं तेही माहित नाही. अरे पण कमीत कमी एखादं वर्ष तरी टिकावं, एखादं वर्ष. याला जबाबदारी, ह्या भ्रष्टाचाराला ज्यांनी माती खाल्ली याच्यामध्ये त्यांना काहीतरी झालं पाहिजे ना, का नाही तर ते आपले फक्त नगरहून बदली होऊन पुण्याला गेले, पुण्याहून सांगलीला गेले, एवढंच. आमचे मात्र आमचे इथं जीव चाललेत. म्हणजे सकाळी जायचं, या विद्यार्थी किती लहान लहान मुलं, विद्यार्थी पालक विद्यार्थ्यांना घेऊन रस्ता जातात, काय सकाळी आपला मुलगा संध्याकाळी घरी येईल का नाही याची शाश्वती राहिलेली नाही, आणि तुम्ही कारवाई करत नाही खुशाल.
आम्ही काल परवा एक रास्ता रोको झाला. काल परवा साधी कलेक्टरची गाडी अडवली, ती काय जाणून बुजून नाही अडवली. रास्ता रोकोमध्ये तिची गाडी आली म्हणून ती अडली गेली आणि तुम्ही लगेच आंदोलकांवर गुन्हे दाखल केले. आंदोलन म्हणजे हे काय जाणून बुजून केलेलं होतं का? त्यांच्या घरातली माणसं मरतात, रोज एक बळी जातोय म्हणून ते रास्ता रोको होता, म्हणून ते आंदोलन केलेलं होतं, लोकशाही पद्धतीने केलेलं होतं. तुम्ही ताबडतोब गुन्हे दाखल केले काल त्यांच्यावर साहेब. नाही नाही, काल तुम्ही त्यांच्यावर दाखल केले गुन्हे. मग आज हे अधिकारी इतक्या दिवसाचे बळी चालले, यांच्यावर तुम्ही का गुन्हे दाखल करत नाही? हा, कालचे गुन्हे.
रवी 2 मिनिटं ऐका. कलेक्टर साहेब आहे ना, काल एवढी ट्रॅफिक जाम होती तर त्यांनी रिक्षा यायला पाहिजे होतं ना, त्यांनी ट्रॅफिक मधून गाडीमध्ये घातली, वरून गाडीमध्ये घालूनच्या घालून आज 9 पोरांवर गुन्हे दाखल झालेले. आणि ह्या रवी, 2 मिनिटं मी तुम्हाला थांबवतो आता, एवढं बोलत नव्हतो पण तुम्ही आता लोक भावना समजून घ्यायचं, आम्हालाही संविधान कळतो. एवढे लोक लोक भावनेने म्हणून इथं बसलेले आहे रस्त्यावर, आम्हाला हौस नाही आलेली रस्ता अडवायची. गेल्या 7 ते 8 वर्षापासून या रस्त्यासाठी आंदोलन करतोय आणि पोलीस प्रशासन आम्हाला दाबायचे कामं करताय, हे अजिबात सहन करणार नाही. जो काय प्रकार चाललेला आहे ना हा पोलीस प्रशासनानं, आता तुम्हाला काय कोणाचं काय सांगायचं ना सांगायचं, हजारो लोकांवर आज गुन्हे दाखल करा तुम्ही, काय फरक पडत नाही, परंतु आज हे लोक उठणार नाही.
द्या हो.
पहिलं थांबा, पुढचा विषय सांगतो मी तुम्हाला. 4 तारखेला यांनी पत्र दिलं होतं SP साहेबांना तर ही अवजड वाहतूक बंद करा, हे पत्र माझ्याकडे PDF. यांना 4 तारखेला जर पोलीस प्रशासनाला पत्र दिलेलं होतं, 4 तारखेला जर तुम्ही पत्र काढलं असतं तर आज हे 9 लोक मेलेत ना, हे मेले नसते. मी तर म्हणतो पोलिसांना सुद्धा पार्टी करायला पाहिजे याच्यामध्ये, पोलीस सुद्धा दोषी आहेत. तुम्ही जर पत्र काढलं असतं ना तर आमचे 9 लोक मेले नसते. कलेक्टरला पार्टी करा, SP लाही पार्टी करा, मी तर म्हणतो.
आणि कालचे गुन्हे आहे ना, कालचे गुन्हे मागं घ्यायचे, तुम्हाला सांगतो, कालचे गुन्हे मागं घ्यायचे, काल दाखल झालेले.
दरम्यान वारंवार होणारे अपघात यामुळे जबाबदारी निश्चित करून कुणावर तरी कारवाई करा अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. मात्र 1 ते 1.5 तासापासून रस्ता जाम झाल्यानं मोठी वाहतुकीची कोंडीही झाली होती. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.